महाराष्ट्र क्रांती न्यूज, आवाज सर्वसामान्यांचा.
प्रकल्प अधिकारी तथा सहाय्यक जिल्हाधिकारी अकुनुरी नरेश यांची बदली, नवे प्रकल्प अधिकारी कोण, उत्सुकता वाढली. एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कळवण येथे कार्यरत असलेले प्रकल्प अधिकारी तथा सहाय्यक जिल्हाधिकारी अकुनुरी नरेश यांची बदली करण्यात आली असून त्यांची नियुक्ती चंद्रपूर महानगरपालिकेच्या आयुक्तपदी करण्यात आली आहे. अपर सचिव अनुष्का दळवी यांनी दिनांक 11 डिसेंबर 2025 रोजी बदलीचे आदेश जाहीर केले आहेत. जारी आदेशानुसार अकुनुरी नरेश यांनी कळवण प्रकल्पातील आपला कार्यभार विभागीय आयुक्त, नाशिक विभाग यांच्या सल्ल्यानुसार योग्य त्या अधिकाऱ्यांकडे सोपवावा, तसेच चंद्रपूर महापालिकेचे सध्याचे आयुक्त म्हणून श्रीमती गायकवाड यांच्याकडून त्वरित कार्यभार स्वीकारावा असे स्पष्ट नमूद करण्यात आले आहे. दरम्यान नरेश यांच्या जागी कळवण प्रकल्पाचे नवे प्रकल्प अधिकारी कोण असणार याबाबत अद्याप कोणतीही अधिकृत माहिती समोर आलेली नाही. त्यामुळे स्थानिक पातळीवर तसेच प्रशासनात याबाबतची उत्सुकता वाढली आहे. विशेष म्हणजे जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणुका जाहीर होण्यापूर्वीच ही अचानक झालेली बदली चर्चेचा विषय ठरत आहे. निवडणूकपूर्व काळात झालेल्या या प्रशासकीय बदलामुळे नागरिक व राजकीय वर्तुळात अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. कळवण प्रकल्पात आता कोण नवा अधिकारी रुजू होणार आणि त्याचा आगामी कामकाजावर काय प्रभाव पडणार याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी वृत्त संकलन विभाग, कळवण.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.